नमस्कार शेतकरी मित्रांनो, पी एम किसान हप्त्याबद्दल महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहोत. खरंच पी एम किसान हप्ता बंद होणार आहे का? बंद होणार असेल तर कोणत्या शेतकऱ्यांचा होणार आहे, आपण हे या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याचपूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशनला ऑन करा. शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजना अल्प जमीन असलेल्या शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढीसाठी केंद्र शासनाने ही योजना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना महाराष्ट्र राज्यात दिनांक डिसेंबर दोन हजार अठरा पासून सुरू करण्यात आलेली होती. दोन हेक्टरपर्यंत शेती असलेल्या कुटुंबाला प्रति हप्ता दोन हजार रुपये दिला जातो, म्हणजेच वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. तर हा हप्ता चार महिने मिळून एकदा भेटतो. या योजनेच्या काही व नियम व अटी आहेत, तर त्या नियम व अटी कोणत्या? या योजनेचे दोन हेक्टरपर्यंत शेती असणे अनिवार्य आहे. या योजनेचा मुख्य हेतू म्हणजे शेतकऱ्यांना कमी जमीन आहे त्यांना उत्पन्न वाढीसाठी या योजनेसाठी ई के वाय सी असणे अत्यंत आवश्यक आहे. एकाच कुटुंबातील वेगवेगळे सदस्य, मुलगा, पत्नी इत्यादी जण लाभ घेतात, तर तो लाभ फक्त कुटुंबातील आता एकाच व्यक्तीला मिळणार आहे. तसेच पी एम किसान योजनेची के वाय सी करणे अनिवार्य आहे. वारसा हक्क वगळता ज्या शेतकऱ्यांचे सन दोन हजार एकोणीस पूर्वी जमीन खरेदी केलेली आहे त्या शेतकऱ्यांना सुद्धा आता या योजनेचा लाभ घेतला जाणार आहे. जे शेतकरी इन्कम टॅक्स म्हणजे जी एस टी भरतात त्यांना ह्या योजनेचा लाभ आता घेतला जाणार नाही. तसेच या योजनेसाठी आता कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचे आधार कार्ड अनिवार्य केलेले आहे, म्हणजे जेणेकरून ह्या वे ह्या योजनेचा लाभ फक्त कुटुंबातील एकच व्यक्ती घेऊ शकणार आहे. आता या योजनेचा लाभ कुटुंबातील दोन दोन व्यक्ती घेत होते, तर तो लाभ आता कुटुंबातील बंद होणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. जय जवान, जय किसान.